हा ढोल तुझिया मंदिरातील माझ्या काने वाजे. हे रूप हिरवे पावसाचे खुणावून सांगे. हा ढोल तुझिया मंदिरातील माझ्या काने वाजे. हे रूप हिरवे पावसाचे खुणावून सांगे.
तुळस या नावातच पावित्र्य आणि पूजनीयता आहे. याच तुळसग्रामी असा एक महापुरुष वीर योद्धा जन्मास आला, ज्यानं गावाचं नाव आध्यात्मिकरित्या सर्वदूर नेलंच, पण पित्याचं कर्तव्य निभवताना कन्येप्रती असणारी आस्था, प्रेम आणि बांधिलकी जपत कौटुंबिक ऋणानुबंधाचाही आदर्श घालून दिलाय. नराचा नारायण झालेली उदाहरणं अनेक आहेत. तो एक अत्यंत लढवय्या वीर, स्वतःकडील तळपत्या तलवारीनं अन्यायाविरोधात दोन हात करताना पराक्रमाची गाथा रचणारा हा शूरवीर. लोकांसाठी तो जैतोबा अर्थात जैते परब. सावंतवाडी संस्थानच्या बांदेकोट आणि हनुमंतगड या दोन किल्ल्यांच्या बंदोबस्ताची जबाबदारी त्यांच्यावर होती. त्यांच्यातील दैवी शक्तीचा अनुभव वेळोवेळी लोकांना यायचा. त्यावेळीही जैतोबा आपल्या भक्तांसाठी, जनतेसाठी अविरत त्यांच्या पाठीमागे राहिले आणि आजही तेच जैतोबा भक्तांच्या गळ्यातील ताईत बनले. वेंगुर्ला तालुक्यातील तुळस आणि नारोल या दोन गावांचे ऋणानुबंध जपणारा हा उत्सव आज त्यांच्या श्रद्धेची धार तळपणाऱ्या तलवारी इतकी प्रखर आहे. दोन गावांचे एका अद्भुत घटनेनंतर दैवत बनलेले जैतोबा अर्थात जैते परब हे महाराष्ट्रातील असं एकमेव देवस्थान, ज्याच्या पावनखिंडीतून निघताना भक्तांच्या पाठीवर संरक्षणाची, कृपेची ढाल असते. आणि धन्य त्या जैतोबाची कन्या, जिला असा दिव्य पित्याचा सहवास लाभला. अशा या तेजस्वी दैवी महापुरुषाविषयी.
तुळस एक समृद्ध संपन्न असा गाव. तेथील जैते परब हा लढवय्या असा शूरवीर. त्यांना एकुलती एक मुलगी, ती वीरघाटीला अर्थात कोल्हापूर संस्थानातील पाडगावच्या बाजूला लग्न करून दिलेली. आपल्या मुलीस माहेरी आणावं या हेतूनं ते तिच्या घरी गेलेले. त्यावेळी कुळंबीण नसल्यामुळं सासरच्यांनी बापाबरोबर तिला एकटी पाठवण्यास नकार दिला होता. त्यानंतर ते तुळस गावी आले. बरोबर नागल आणि कुळंबीण यांना सोबत घेतलं अन ते पुन्हा निघाले. त्यावेळी असं म्हणतात की वाटेत भिल्लांनी त्यांना अडवलं. कुळंबीण आणि तिच्या अंगावरील दागिने याला कारणीभूत असेल आणि रांगणागडाचा तो मार्ग असेल. या तिघांचा बचाव करण्यासाठी जैते परब भिल्लांच्या अंगावर भिडले. अत्यंत शूर अशी ख्याती असलेल्या जैते परबांनी त्यातील काही भिल्लांना कंठस्नान घातलं, परंतु भिल्ल झाडाआड लपून बाणानं वार करीत असल्यानं त्यातील एक बाण कुळंबिणीला लागला आणि ती तिथं मरण पावली. एक बाण जैते परब यांच्या डोक्याला लागला. त्यावेळी जैते परब अस्वस्थ असल्याची जाणीव होताच भिल्लांनी दागिने घेऊन पोबारा केला. नागलनं डोक्याला पट्टी बांधली. त्यानंतर ते कसेबसे नारूर गावात आले अन तिथं सुद्रिक यांच्या घरातील एका महिलेनं त्यांना पाणी दिलं, पण त्याचवेळी त्यांचं देहावसान झालं. तेच जैते परब आता संचार स्वरूपात सुद्रिकांच्या घरातील व्यक्तींवर अवतरतात. त्यानंतर त्यांना तुळसगावी आणण्यात आलं. स्वतःच्या मुलीवर जीवापाड प्रेम करणारा एक वीर असा दैवी स्वरूपात सर्वांमध्ये सामावून गेलाय. म्हणूनच माहेरवाशीण आणि प्रामुख्यानं महिलांच्या नवसाला पावणारं हे दैवत म्हणून ओळखलं जातं. ज्यावेळी जैते परब यांना तुळस गावात आणण्यात आलं त्यावेळी त्यांची पत्नीही त्यांच्याबरोबर सती गेली असे जाणकार सांगतात. म्हणूनच तर जैतीर उत्सवात शेवटच्या दिवशी परब घराण्यातील सुवासिनी चक्क पेटते निखारे डोक्यावर घेतात. याला इथं इंगळे न्हाणे म्हणतात. कालांतरानं ही केवळ प्रथा पडली असली तरीही याचा संबंध त्या पूर्वीच्या घटनेशी नक्कीच असेल. माणगाव खोऱ्यातील नारूर गावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. राजा महामंडलेश्वर भोज दुसरा शिलाहार शाखेतील हा शेवटचा राजा. यानं अकराशे सत्याऐंशीच्या आसपास रांगणागडाची निर्मिती केली. ते महालक्ष्मीचे भक्त होते. अर्थात याच राजानं कोल्हापूरची महालक्ष्मी अंबामाता महासरस्वतीचं मंदिर बांधलं. रांगणागडावरही रांगणाई अर्थात महिषासुरमर्दिनीचं मंदिर आहे. यावरून ते या दैवतांचे निस्सीम भक्त असल्याचं सिद्ध होतं. बहामणी राजा महम्मद गवाण यानं चौदाशे सत्तरमध्ये रांगणागड जिंकला. सोळाशे अठ्ठावन्न पर्यंत हा गड आदिलशहाच्या ताब्यात होता. त्यानंतर सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरकरांकडून गड ताब्यात घेतला. पुन्हा विजापूरकरांनी जिंकला.
आणि त्यानंतर परत पाच सप्टेंबर सोळाशे सहासष्टमध्ये हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा ताब्यात घेतला. आणि विशेष म्हणजे सोळाशे एकाहत्तरमध्ये किल्ल्याच्या डागडुजीसाठी महाराजांनी सहा हजार होण खर्च केल्याची नोंद सापडते. अशा या छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या किल्ल्याच्या पायथ्याशी नारूर गाव आहे. महालक्ष्मी ही त्यांची कुलदेवता. खापरा उत्सव हा दोन वर्षांनी एकदा साजरा होतो. या उत्सवाला भाविकांची मांदियाळी असते. हातात तलवार आणि डोक्यावर लाकडी रुपडं, फुलांचे हार घातले जातात. तलवारीचा वार ढालीवर झेलला जातो. या कार्यक्रमानंतर नारूर सीमेबाहेर जाऊन नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून गाराणं घातल्यानंतर जैतीर तुळस येथील कार्यक्रम सुरू होतो. तुळसमध्ये अकरा दिवस हा उत्सव चालतो. पहिल्या दिवशी जैतिराचा मुखवडा या देवघरातून मंदिराच्या मांडावर आणला जातो. प्रत्येक घराला जैतीर भेट देतो अन आशीर्वचन देतो. दशमीच्या दिवशी जोगिणीचा कार्यक्रम असतो. भोगिनी कार्याच्या दिवशी रात्री सर्व भाविक एकत्र जमतात. श्रीफळ वाढून देवाला मुजरा करतात. जैतिराची तुळस गावावर जशी कृपादृष्टी तशीच नारूर गावावरही आहे, कारण हा एक सरसेनापती आहे. प्रचंड आत्मिक शक्ती आणि बलाढ्य जिद्द असलेल्या एका दैवी पुरुषाची ही अगाध लीला आजही भक्त तितक्याच आत्मीयतेनं अनुभवतात. या दोन्ही गावातील लोकांची सोयरीक होत नाही, शिवाय जास्त काळ तिथं थांबत नाही. एक प्रथा परंपरा म्हणून याकडे पाहतानाही भाविकांनी एका शूर योद्ध्याला आणि लेकराची आस असलेल्या एका पित्याचा खऱ्या अर्थानं गौरव केलाय. जैतीर हे नाव उच्चारल्याबरोबरच अंगावर शहारे येतात. आजही या उत्सवात त्यांचा संचार अनुभवताना एका दिव्यानुभवाची प्रचिती आल्या वाचून राहत नाही. अकरा दिवसांच्या उत्सवाची सांगता कवळास उत्सवानं होते. त्यामुळे एकदा तुम्ही दोन्ही गावातील हा अगम्य असा सोहळा नक्की अनुभवा. कोकणच्या मातीत जसे नवपेरणीची पालवी डोलवायला लागते तसा भक्तीचा सुगंध सर्वत्र दरवळत असतो. संकटी धावणारा, हाकेला ओ देणारा आणि भक्तीला जागणारा असा कुटुंब वत्सल पिता रयतेचा राजा जैतोबा.